आरोग्याच्या आणि परिसंस्थेच्या जपणुकीसाठी आयुर्वेदाचं महत्त्व या कार्यक्रमांमधून अधोरेखित होईल. यावेळी राष्ट्रीय धन्वंतरी पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात येणार आहेत. आयुष्मान भारत- प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेला आज सात वर्ष पूर्ण होत आहेत. ही योजना कुटुंबांना दरवर्षी पाच लाखांचं आरोग्य कवच प्रदान करते. या योजनेमुळे देशभरात कॅशलेस आणि पेपरलेस उपचार शक्य झालेत. यामुळे वैद्यकीय उपचारांसाठी होणारा रुग्णांचा खर्च वाचला असून लक्षणीय बचत झाली. दोन हजार चोवीसमध्ये यात आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचाही समावेश करण्यात आला. गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून आयुष्मान वय वंदना कार्डाद्वारे सत्तर वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना सार्वत्रिक आरोग्य कवच या योजनेअंतर्गत देण्यात आले. जवळजवळ एक कोटी गिग कामगार हे देखील जोडले जात आहेत. देशभरात एक लाख आठ हजारांपेक्षा अधिक आयुष्मान आरोग्य मंदिरं कार्यरत असल्यामुळे या उपक्रमानं सार्वत्रिक आरोग्य कवच मजबूत केलंय. विकसित भारताचं स्वप्न साध्य करण्यासाठी स्वस्थ भारत ही गुरुकिल्ली आहे. आयुष्मान भारतचं हे उल्लेखनीय यश सरकार एकत्रित प्रयत्नांचा परिणाम आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी म्हटलंय. नागपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं.